बातमी याच अनुषंगानं भिवंडीमध्ये देखील प्रशासन सज्ज झालेलं आहे, कारण उद्या ही मतमोजणी होणार आहे आणि त्याच दृष्टीनं आता या ठिकाणची यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे, प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण प्रशासन सज्ज झाले असून भिवंडी ग्रामीण पंचवीस फेऱ्या होणार आहेत, शहापूरसाठी चोवीस फेऱ्या होणार आहेत आणि त्यामुळं भिवंडी लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा ही सज्ज झाल्याचं आपण पाहतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेतलेली आहे अनिल गजरे यांनी, ती देखील पाहूया.
मतदान वीस वीस तारखेला मतदान पार पडले असून उद्या याचा निकाल जाहीर होणार आहे. भिवंडी कल्याण पडघा कल्याण बायपास येथे केविट बिझनेस सेंटरमध्ये या मतदानाच्या पेट्या ठेवण्यात आल्या असून इथं यंत्रणा सज्ज करण्यात आलेली आहे. तसेच मतदान मोजणीसाठी प्रशासक अधिकारी असतील पाचशे पन्नास, तसेच पोलीस कर्मचारी पाचशे पन्नास असतील, सुरक्षा दल असतील, अशा प-, प्रकारे मोठ्या प्रमाणात इथे तैनात करण्यात आलेले आहे. उद्या सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात होणार असून दोन वाजेपर्यंत निकाल जाहीर होणार आहे. तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी ठाणा पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. भिवंडीहून अनिल गजरे.
सज्ज झालेला आहे, यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. उद्या चार जून आहे, मतमोजणी आहे आणि या सर्व अनुषंगानं आता इथलं प्रशासन सज्ज झालेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा आणि प्रशासन या ठिकाणी सज्ज झाल्याचं आपण पाहतोय, कारण उद्या मतमोजणी आहे आणि सर्वच ठिकाणी यंत्रणा आणि प्रशासन सज्ज झाल्याचं चित्र आपण सगळीकडेच पाहायला मिळतंय. दरम्यान भिवंडीमध्ये देखील मतदारसंघातील यंत्रणा ही सज्ज झाल्याचं आपण पाहतोय. उद्याचा दिवस हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं भिवंडीमध्ये देखील कशा पद्धतीने ह्या ठिकाणी उमेदवार दिग्गज दिग्गज उमेदवार आहेत आणि यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा ही सज्ज झाल्याचं आपण पाहतोय.